नमस्कार, स्वागत आहे आपलं SPICE KANYA YouTube चॅनलमध्ये. आज आपण बनवलेली आहे एक आगळी वेगळी भाजी आणि त्यासाठी एक सिक्रेट मसाला वापरलेला आहे. तर हा सिक्रेट मसाला जर तुम्हाला पाहायचा असेल तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पहा. तुम्हाला हा सिक्रेट मसाला व्हिडिओमध्ये भेटेल पाहायला. आणि त्या मसाल्यामुळे आपली भाजी जी आहे ना एवढी टेस्टी लागते की तुम्ही नक्कीच ही भाजी एकदा आवर्जून ट्राय कराल. तर आता आपण मेथी कट करून झालेली आहे, बटाटे कट करून झालेले आहेत. आता हा सिक्रेट मसाला तुम्हाला प्लेटमध्ये दिसत आहे. धने, जिरे, बडीसोप, लसूण, अद्रक आणि बेगडी मिरची. तर हे सर्व साहित्य आपण मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलेलं आहे. आता हे सर्व साहित्य आपलं मिक्सरमध्ये वाटून झालेलं आहे. आता आपण मीडियम आकाराचा एक कांदा कट करून घेतलेला आहे आणि भाजीची तयारी आता आपण झालेली आहे. आता भाजीला फोडणी घालत आहोत. तर त्यासाठी आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे. आता कढईमध्ये आपल्याला 3 ते 4 चमचे तेल घालायचे. खरंच ह्या भाजीची चव जी आहे ना इतकी अप्रतिम लागते. मला तर खरंच विश्वास बसला नाही की ही भाजी एवढी छान लागू शकते. आता आपलं हे तेल कडकडीत छान तापलेलं आहे. आता आपण तेलामध्ये घालतोय मोहरी, जिरे. मोहरी आणि जिरे छान तडतडले की आता आपण कढीपत्ता घातला आहे फोडणीमध्ये. कढीपत्ता तडतडला की आपण ह्याच्यामध्ये 1-1.5 चमचा आहे ते हिरवी मिरची आणि लसणाचा ठेचा बनवून घेतलेला आहे आपण, तर तो घालून छान परतवून घ्यायचे. कुठलीही हिरवी भाजी असेल ना तर हिरव्या भाजीला आपण असं हिरवी मिरची आणि लसणाचा ठेचा घातला ना तर ती भाजीची चव जी आहे ना खरंच खूपच अप्रतिम लागते. तर आता आपला हे छान ठेचा परतून झालेला आहे फोडणीमध्ये. तर आपण याच्यामध्ये मीडियम आकाराचा कांदा जो आहे तो कट करून घेतलेला आहे. आता तो कांदा घालून आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचा. आता कांदा पटकन शिजावा म्हणून आपण याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालणार आहोत, म्हणजे कांदा पटकन शिजतो. आता आपला कांदा व्यवस्थित परतत आहे. थोडंसं आपण एक चिमूटभर हिंग घातलेलं आहे भाजीमध्ये, कारण हिंगामुळे पण आहे ना भाजीला खूप छान चव येते. आणि अर्धा चमचा जे आहे हळद घातलेली आहे. आता हे सर्व आपली फोडणीमध्ये व्यवस्थित परतून झालं की आता आपल्याला घालायचे आहे फोडणीमध्ये आपण जे मगाशी बटाटे कट करून ठेवलेले आहे तर ते बटाटे घालून घ्यायचे. आणि हे बटाटे आपण कच्चे घेतलेले आहेत, आपल्याला हे फक्त फोडणीमध्येच वाफवून घ्यायचे, कारण असे वाफवल्यानंतर जी भाजीची चव आहे ना तर तुम्ही भाजी बनवल्यानंतरच तुम्हाला भाजीची चव कळेल. आपण जेव्हा असं कच्चं बटाटा फोडणीमध्ये घालून परतवून घेतो आणि वाफवून घेतो ना तर खरंच त्याची एक वेगळीच चव असते. आणि बटाटं म्हणलं की मसाला, आणि मग आता मगाशी आपण जो काढून ठेवलेला आहे तो मसाला आपण त्याच्यामध्ये घालून थोडंसं परतवून घेणार आहोत. फक्त वाफेवर शिजवलेले जे बटाट्याच्या फोडी आहेत ना तर त्याची चव खरंच खूपच भारी लागते. आणि बटाटा म्हणलं की बटाट्याची चव जी आहे ती मसाल्यासोबतच जोडलेली असते. मग आता आपण हा मसाला घालून परत छान परतवून घेतलेला आहे. आता हे व्यवस्थित परतवून झालं की आपले बटाटे जे फोडी आहेत त्या पूर्णपणे आपण वाफेवर शिजवून घेणार आहोत. तर आता आपण या फोडींवर झाकण ठेवणार आहोत. तर 5 मिनिटांसाठी आपण आता हे झाकण ठेवलं होतं. आपले बटाटे व्यवस्थित मऊ शिजलेले आहेत आणि खूप पटकन भाजी तयार होते बरं, पण चवीला इतकी अप्रतिम लागते ना ही भाजी, तर खरंच भाजीचा कलर पहा तुम्ही किती छान आलेला आहे या मसाल्यामुळं. आणि आता आपण नेहमीच रेडीमेड मसाला वापरतो, पण कधीतरी असा पण मसाला वापरला ना आपण, भाजीची अप्रतिम चव लागते. आता आपण याच्यामध्ये घातलेला आहे 1 चमचाभर बेसन पीठ आणि बेसन पिठामुळं जे आहे ना तर या बटाट्याच्या फोडीला जे आहे ना एक छान कोटिंग येतं आणि त्याच्यामुळं त्याचा कलर जो आहे ना खूप छान दिसतो. तर आता आपलं हे परतून झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये कट करून घेतलेली आपण मगाशी जी मेथी आहे तर ती घालून छान परतवून घेणार आहोत. मेथी घातल्यानंतर आपल्याला जास्त वेळ शिजवण्याची गरज पडत नाही किंवा वाफवण्याची पण गरज नाही. मेथी आपली असंच परतत राहिलं ना 2 ते 3 मिनिटांसाठी मेथी आहे ती पटकन शिजते. तर आता आपण मेथी घातल्यानंतर परत भाजीला व्यवस्थित परतून घेत आहे. खरंच ही आगळी वेगळी भाजी ना खरंच खूपच छान झाली होती. माझ्या घरी तर सर्वांना खूप भाजी आवडली ही. तर बघा भाजीचा कलर कसा दिसत आहे. असं रोजच्याच भाज्या पण काहीतरी वेगळं केलं ना तर खरंच घरच्यांना पण थोडीशी चव चेंज होते. आता तीच तीच मेथीची भाजी खाण्यापेक्षा आणि तीच तीच बटाट्याची भाजी खाण्यापेक्षा असं काहीतरी वेगळं केलं सर्वांनाच आवडतं. आता आपण ह्या भाजीमध्ये घालणार आहोत ते 1 ते 1.5 चमचा लाल तिखट. तुम्ही तुम्हाला तिखट कसं हवं आहे त्यानुसार घालू शकता. आता आपण हे लाल तिखट घातल्यानंतर परत एकदा मिक्स करून घेत आहेत. तर आता आपण वरून याच्यावर घातलेला आहे गरम मसाला 1 चमचा. आता आपली भाजी जवळपास तयार झालेली आहे. तर आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर अशाच नवीन नवीन आणि छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.